मग आता का एखाद्या नावान रडू काय, सुन्नच्या रडू का देणाऱ्यांच्या रडू सांगा तर का मोहरं गेला त्याच्या रडू.
ती बहीण योजना मिळणार आहे, लाडकी बहीण योजना?
मला नाही देणार आहे ते.
का दिनात?
कोण देणार?
मला म्हणतात वय लय झाले तुझी दुखी.
वय असं म्हणतात बायकासनी वय झालंय.
बहिणीचं वय झाले म्हणायचं.
त्यांना काठी काढायची, पायतान काढायचं त्यांना.
कुणाला सांगू तिकडे फार्म भरून देते.
फार्म भरून देऊ. कुठलं गाव तुमचं?
हेळेवाडी. वय लय आहे तुझी मिळत नाही म्हणते.
तुमची मिळाली का लाडकी बहीण?
नाही गा बाबा, मासुंदी नाही.
आम्हाला
का नाही?
नाही म्हणजे का?
मग तुम्ही असलेली नावडती बहीण काय मग तुम्ही?
पेन्सिल बी नाही. होय, आम्ही सावत्र बने.
सावत्र म्हणे
सावत्र बहीण.
हो, त्यांच्या सरकारच्या सावत्र बने आम्ही.
कुणाच्या? सरकारच्या?
आम्हाला कोण दिले का?
अरा अरा अरा, तुमचं वय झालं म्हणून तुम्ही लाडक्या नाही.
नाही, आम्ही लाड.
ज्यांचं वय कमी आहे त्या लाडक्या.
हो, पेन्शन मला मिळत नाही. नवरा मारून 10-20 वर्ष झाली.
का मिळत नाही पेन्शन?
कोण काढतंय, कोण देणार काढून?
तुम्ही ग्रामपंचायतमध्ये आणि ह्याच्यात भेटायला नाही जाऊन त्यांना?
त्यांच्या दारात शिरला 10 खेपा आलो. कोण मला कुणाचं मनावर गरीबाचं घेते का? आधार कुणातरी असेल तर घेते.
आधार मिळणार की तुम्हाला? हे आधार ह्याच्यापेक्षा मोठा आधार आम्ही तुम्हाला देऊया. तुमचं नाव पूर्ण काय?
काय देतो तुम्ही? सत्यवा मंगाजी पाटील.
सत्यवा पाटील. किती वर्ष झाले मिस्टर वारून तुमचे?
काय तरी 20 वर्ष झाले.
मग तेव्हापासून तुम्हाला पेन्शन नाही?
काहीच नाही. मत मत तेवढं भाडे मागा येते.
घरात कोण कोण असतं?
भाड्यासनी मत द्यायचं नाही अजिबात. मग काम आधी कर म्हणायचं, मग तुला देतो मत.
ठीक नाही का? मग झाले सांगून सगळं झाले.
घरात कोण कोण असतं?
मुलगा एकटाच आहे, तू बी आपली बायका करून सांभाळताय, माझं मी करून खातोय. कुणा तरी मजूरला जायचं, काय तर करायचं, खायचं, हेच की माझं.
मग
आणि काय नसं तर पडली घेऊन जोगा मागायची. मग काय मला पर्याय आहे का दुसरा सांगा तर? हाय.
जोगवा मागताय तुम्ही?
मग काय करू आता? मंगळवार शुक्रवार जाऊन जोगा मागतोय. करू काय? शेत असून का मड्यावर घालायचं आहे? राबाय ताकद आहे तर ती बी तिने लावून खात्यात, ती तरी मला कोण देते?
हम्म.
मग सून म्हणते जा की राब आणि खाता की
आता या वयात
मग शेतात जायचं. रोज कुणा ते विचारायचं, मजूरला जायचं, कुठं बसून काढायला जातं तर जातोय वा कुणा तरी जमाना झालंय. आता काय करू मग? आता का एखाद्या नावान रडू काय, सुन्नच्या रडू का देणाऱ्यांच्या रडू सांगा तर का मोहरं गेला त्याच्या रडू? काय करायचं?
मिळेल, मिळेल तुम्हाला न्याय मिळेल, तुम्हाला व्यवस्थित होईल तुमचं.
कोण लेका आता माझा वारसच कोण नाही मिळून देणार तर कोण देणार मला सांग?
आम्ही आहे की तुमच्या वारस. तुमची योजना होते बघा या 2 दिवसात आता.
आम्ही देता करून तुमचं.
मग आता कुठं काय
तो ग्रामसेवक काय करत नसेल त्याला घरात बसायला सांगा. तुला होत नसेल काम घरात बस.
ते कुठलं पुढारी आहेत की बाबा ते.
पुढारी जाऊ दे बोंबलत, पुढारी ते गावातले करतात, पुढाऱ्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. हे ज्यांना पगार देतोय आपण त्यांच्याकडनं काम करून घ्यायचं.
खरं तर गरीबाला कोण जवळ धरतंय? जा म्हणते पुढं मानत उभा. किती वर्ष झाली नुसतं राबून खातोय आणि घरातली ठेवून द्यायला नाही. तर त्या पोरगीच्या गावाला जाऊन 4 वर्ष राहिलो.
ते पोरगी सांभाळते तुम्हाला, पोरग्याला हे नाही.
बापरे, पोरगी नाही नाही होईल काय.
सगळ्यांचंच तोच झालंय, पोरच बघत नाहीत, पोरी बघायला लागल्यात हल्ली.
मग ती पुरीच की कपड चप्पल पायात लागलं काय लावून देते, नाहीतर ये तिकडं म्हणते.